खाली मोकळ्या याच्यात या पुढं.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
अरे तुम्ही ना इतके वेडे आहात. मी राज्याचा उपमुख्यमंत्री आहे. तो विरोधी पक्षाचा जरी आमदार असला तर त्याच्या शहरामध्ये 21 दिवस पाणी नाही प्यायला. ते सांगायला आला की दादा त्याच्यातनं काहीतरी मार्ग काढा. मी त्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. आता पालकमंत्री असल्यानंतर लोकप्रतिनिधी येणार ना, भेटणार ना. आम्ही पण विरोधी पक्षात असताना चंद्रकांत दादा पाटील पालकमंत्री होते, मी जायचो, भेटायचो. तुम्ही असं काहीतरी एक बाऊ निर्माण करता, लगेच ब्रेकींग न्यूज हे भेटायला. अरे एवढ्या मोठ्या शहराला 21व्या दिवशी पाणी जातं आणि तातडीची गरज म्हणून तो मला शोधायला इथं आला आणि आम्ही जेवत असताना त्यांनी मला सांगितलं आणि मी तिथं आता फोन केलेला आहे, मार्ग काढायचा प्रयत्न माझा चाललेला आहे.
नाही, पण एक
काय पण काही नाही.